जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत की आजच्या व्हिडिओमध्ये आपला हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी सांगितला आहे. मित्रांनो, एक खूप मोठा अंदाज. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन एच जी टेक वाटी डॉट इन असं सुद्धा सर्च करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जे ते वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर त्याला जे ते अशा प्रकारे खालती स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल, त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज जे ते मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया. तर ओके, तर बघा मित्रांनो, राज्यातील अवकाळी हवामानाचे स्वरूप दिसून येते. महाराष्ट्रात सध्या मिश्रित हवामानाचा अनुभव जेथे आहे मित्रांनो, आणि काही भागांमध्ये तीव्र उष्णता जाणवत आहे तर काही भागात अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमध्ये आधीच अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे तर काही जिल्ह्यांमध्ये वाढत्या तापमानाचा सामना करावा लागत आहे. तथापि हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्या मते येत्या आठवड्यात राज्याच्या हवामानात लक्षणीय बदल होणार आहे. कोरडे शब्दलेखन सहा मे पर्यंत कायम राहील. सहा मे पर्यंत महाराष्ट्रात कोरडे आणि उष्ण हवामान राहील असा अंदाज डखने वर्तवलेला आहे आणि या काळात संपूर्ण राज्यात तापमान वाढण्याची शक्यता आहे. मात्र सात मे पासून परिस्थिती गंभीर होणार आहे आणि मुसळधार अवकाळी पाऊस आणि गड गडगडाचा अंदाज होत डख साहेबांनी जिथे सांगितलं आहे मित्रांनो. आणि यांच्या अंदाजानुसार राज्यात सात मे ते अकरा मे या कालावधीत वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या काळात काही भागात गारपीटही होऊ शकते. प्रादेशिक अंदाज पूर्व विदर्भ आणि मराठवाडा. पूर्व विदर्भात सात मे अकरा मे या कालावधीत गडगडासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे आणि या अवकाळी पावसाचा फटका पूर्ण विदर्भाला बसण्याची शक्यता आहे. डख यांनी या भागातील शेतकऱ्यांना कांदा, हळद यासारख्या पिकांची काढणी पूर्व पूर्ण जेथे करण्याचा सल्ला दिला आहे आणि सहा मे पर्यंत कापूस सुरक्षितपणे साठवा, कारण त्यानंतर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यातही सात मे पासून सुरू होणाऱ्या मुसळधार अवकाळी पावसाचा पुढील पाच दिवसाचा अंदाज आहे. या भागातील शेतकऱ्यांना सावधगिरीच्या उपाययोजना कराव्यात आणि त्याच्या पिकांची कापणी आणि साठवणूक सहा मे पर्यंत पूर्ण करावी असा सल्ला देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पाऊस. पश्चिम महाराष्ट्रात सात मे ते अकरा मे याच पाच दिवसाच्या कालावधीत वादळी वारे आणि मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि या अवकाळी पावसाचा या भागातील ऊस पिकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे आणि या उन्हाळ्यात आतापर्यंत झालेले अवकाळी पावसापेक्षा पावसाची तीव्रता जास्त असण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि कोकणात सात मे पासून पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. आणि उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई धोक्यामध्ये. तर बघा मित्रांनो, डख साहेबांच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रात आठ मे ते अकरा मे दरम्यान जेथे अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आर्थिक राजधानी मुंबईत या काळात पाऊस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे आणि नाशिक सारख्या जिल्ह्यांमध्ये पाच दिवसाच्या खिड खिडकीत जोरदार प पाऊस येथे पडण्याची शक्यता आहे. राज्यभरात अवकाळी पावसाचा अंदाज. एकूणच हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील विविध भागात सात ते अकरा मे या कालावधीत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानाच्या नमुन्यातील या अचानक बदलामुळे कृषी क्रियाला क्रियाकलापांवर लक्षणीय परिणाम होऊ शकतो आणि शेतकरी आणि अधिकाऱ्यांनी योग्य खबरदारीच्या उपायाची गरज भासते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.